आमदार संजय खैकरे यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उत्तराच्या वेळी ठाणे शहरातील नष्ट होणाऱ्या कांदळ खंत व्यक्त केली मातीचे भराव टाकून इथं मैदानी उभे केली जात असल्याने शासनाच्या निदर्शनास आणून दिले या प्रकरणी जबाबदार असणाऱ्या शासकीय एजन्सीवरती कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे यावर योग्य कारवाई केली जाईल असं आश्वासन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिले आहे परंतु जस त्या ठिकाणी अधिवास वाढला कॉन्क्रीट जंगल व्हायला लागली तर त्याच्यामध्ये फ्लेमिंग व एक तर यायचे बंद झाले किंवा अशा पद्धतीने दुर्दैवी त्यांचे नाव व्हायला लागले अध्यक्ष महोदय मी माननीय मंत्री महोदयांना मधल्या काळामध्ये एक पत्रही दिलं या ठिकाणी मी प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर त्या कांदळवनामध्ये मैदानं झालेली आहेत अध्यक्ष महोदय आणि याच्यामध्ये कांदळवन क्षेत्रीय अधिकारी महापालिका का परि आपल्या म महसूलचे तहसीलदार आणि अधिकारी त्याच्यापैकी कोण जबाबदार आहे हेच कळत नाही कांदळवंच म्हणतात त्यांच्याकडे आहे ते म्हणतात यांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या परिसरामध्ये कॉन्क्रीटची जंगल तर झालीच आहेत ही बघा अध्यक्ष माझ्याकडे तर सगळे फोटो आहेत की मैदानाच्या मैदान कांदळवर तोडून झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही अध्यक्ष मोदय आणि त्याच्यामुळे याची अधिकार जे आहे ते एकाच कुठल्या तरी एजन्सीकडे आपण केंद्र सरकारची परवानगी घेऊन घेणार का अन्यथा या तिन्ही जे एजन्सीज आहेत यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई जर आपण केली नाही तर हा अधिवास आणखीन वाढत जाईल आणि फ्लेमिंग होतो यायचा बंदच होईल म्हणजे मृत पावण्याचं तर सोडूनच द्या आणि त्याच्यामुळे याबाबत आपण कुठल्या प्रकारची कारवाई करणार महाराज अतिशय सन्मान्य सदस्यांनी गंभीर मुद्दा उपस्थित केला की मँग्रोव्ज कांदळवंतीवर ज्याला आपण तीवर म्हणतो कांदाग्रहन म्हणतो मँग्रोव्ह म्हणतो ही सुरक्षा आहे सुरक्षा कवच नैसर्गिक सुरक्षा कवच आहे विभिन्न समस्यांच्या संकटाचा सा सामना करण्यासाठी पण तीन विभागामध्ये कांदाग्रहन आहे एक वन विभागाच्या अंडर आहे एक महसूल विभागाच्या अंडर आहे आणि एक खाजगी आहे साधारणतः मी केंद्रीय मंत्री मोदयांना विनंती केली जी इच्छा आत्ता तुम्ही व्यक्त केली सर्व साधारणतः खाजगी तर कांदैवन आपल्याकडे येणार नाही पण महसूल विभागाचं ज्याच्यावर त्यांचं नियंत्रण आहे ते राज्य सरकारला द्यावं हे खरं आहे की महाराष्ट्रामध्ये कांदयवन म्हणजे मँग्रोव्हच्या विषयामध्ये देशांनी याचं अनुकरण करावं एवढं कांदयवन एकशे चार स्क्वेअर किलोमीटरनी वाढवं आणि आपल्याला माहीत असेल की सन्माननीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारत सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असत असताना आपल्या राज्याच्या फाउंडेशनच्या धर्तीवर देशामध्ये इतर राज्यांमध्ये सुद्धा मँग्रोवचं संरक्षण झालं पाहिजे असा साधारणतः त्या ठिकाणी घोषित केलं महाराष्ट्राचं मँग्रोव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून आपलं अतिशय उत्तम काम सुरू आहे पण दुसरा धोकाही आहे कारण मँग्रोवचं क्षेत्र हे कुठं कधी त्या ठिकाणची प्रायव्हेट जागेवर झाल्यानंतर मग त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून अतिशय अमानुषपणे त्याची पर्यावरणाची बेचूट म्हणा अजून काय ती हानी केल्या जाते आणि यासाठी आता आपण सी सी टी व्ही कॅमेऱ्यापासून सुरक्षा दल लावण्यापासून यामध्ये जी शिक्षा आहे ती आता और याच्याऐवजी आणि करता येईल का असा विचार करतोय की ज्या शिक्षेमुळे या ठिकाणी फक्त थोडासा दंड भरून सुटता येणार नाही तर शिक्षा भोगावी लागेल आणि वृक्ष त्याचा नष्ट केल्यानंतर किती त्रास होऊ शकतो हे निश्चितपणे पण